अमोल खताळ अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय धन्यवाद खालील औचित्याच्या मुद्दा मी उपस्थित करत आहे माझ्या संगमनेर मतदारसंघातील नाशिक पुणे महामार्गावर चन्नापुरी घाटात चार जुलै रोजी भरगाव ट्रक येत असताना समोर समोरासमोर धडक होऊ नये म्हणून स्कूल बस चालकाने प्रसंग अवधान राखून बस साईडला घेतली होती त्यामुळे त्याच्यात सोळा विद्यार्थी त्या, त्या स्कूल बसमध्ये होते ते जखमी झाले होते नाशिक पुणे महामार्गाचं सिमेंट कॉन्क्रीटचं चा काम सध्या सुरू असून तिथं सुरू आहे नाशिक पुणे महामार्गावरच्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये हो अठ्ठेचाळीस अपघात होऊन त्यामध्ये पंधरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे खेड सिन्नर रस्त्याच्या कॉन्क्रीट करण्याच्या कामात शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीने एन एच आय सी केल्या कराराचा सर्रास भंग होताना दिसून येत आहे ठेकेदार कंपनी काम करताना उपाययोजना व्यवस्थित करत नसल्यामुळे रोज तिथं वादविवाद भांडणं सुरू आहेत सदर शंकर रामचंद्र इन्फ्रा या ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळं यापूर्वी अपघाताला जबाबदार त्यांच्या त्यांना ठरवण्यात येऊन ज्या स्कूलबसचा अपघात झाला होता तर माझी अध्यक्षामध्ये आप हो आपल्याला विनंती आहे सदर स्कूलबसलासुद्धा नियमानुसार परिवहन विभागाने परवानगी दिली होती का महाराष्ट्रातील सर्व स्कूल बसचे फिटनेसबाबत नियमानुसार आहेत की नाही याचे ऑडिट होणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय माझी विनंती राहील सदर जी कंपनी कुठली उपाययोजना काम चालू असताना करत नाही त्या कंपनीवरती कारवाई करावी हेमंत ओगले